नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच संपन्न झाली आणि नगराध्यक्षपदी, थेट नगराध्यक्षपदी शमशेरसिंह नाईक निंबाळकर हे 600 मताधिक्याने या ठिकाणी विजय झालेले आहेत. 21 डिसेंबर रोजी निकाल जाहीर झाला आणि थेट नगराध्यक्षपदी शमशेरसिंह नाईक निंबाळकर हे विराजमान झाले. त्यांनी नुकताच या ठिकाणी नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचा पदभारही स्वीकारला असतानाच आता उपनगराध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार याकडे फलटण शहरवासियांचं लक्ष लागून राहिलेले आहे. दिनांक 21 डिसेंबर रोजी निकाल लागला आणि यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या महायुतीचे थेट नगराध्यक्ष शमशेरसिंह नाईक निंबाळकर हे विजयी झाले. तर 27 नगरसेवकांची संख्या असलेल्या या नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाने 12 जागा या ठिकाणी जिंकल्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी 9 जागा या शिवसेना राजेगट, त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेस आणि कृष्णा भीमा विकास आघाडीने जिंकल्या आहेत. तर त्याबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेसने 4 जागा आणि अपक्ष 2 जागा असे पक्षीय बलाबल या नगर परिषदेमध्ये नगरसेवकांचं राहिलेलं आहे. यामुळे आता उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक कधी लागणार आणि त्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी कोणाची वर्णी लागणार याकडे संपूर्ण शहरवासियांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. एकीकडे प्रियदर्शनी भोसले यांची वर्णी या ठिकाणी लागणार का अशी चर्चाही शहरात रंगू लागली आहे. दिलीप सिंह भोसले यांना या ठिकाणी अगोदर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून या ठिकाणी चर्चेत होते. मात्र ऐन वेळेस शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांना महायुतीची उमेदवारी मिळाली आणि ते विजय झाले. आणि त्यानंतर या ठिकाणी दिलीपसिंह भोसले यांच्या कुटुंबातील प्रियदर्शिनी भोसले यांना नगर सेवक या ठिकाणी पदाची उमेदवारी देण्यात आली होती, त्या विजयी झाल्या आहेत. याबरोबरच आता राष्ट्रवादी काँग्रेसने या उपनगराध्यक्ष पदासाठी दावा दाखल केला आहे. त्यांच्यामधूनही चर्चा उपनगराध्यक्ष पदाची ऐकायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने या ठिकाणी 4 जागा या ठिकाणी जिंकलेल्या आहेत. तर प्रभाग क्रमांक 1 मधील 2 उमेदवार अपक्ष हे राष्ट्रवादीचेच अपक्ष विजय झाले आहेत. यामुळे राष्ट्रवादीचे या ठिकाणी जवळपास 6 नगरसेवक आहेत. भारतीय जनता पक्षाचे 12 नगरसेवक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जवळपास 6 नगरसेवक. यामुळे उपनगराध्यक्ष हे महायुतीचे जरी विजय होणार असले तरी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे भारतीय जनता पक्षाला उपनगराध्यक्ष पद देणार की मित्र पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला देणार हे पाहणंही अतिशय महत्वाचं ठरणार आहे. त्याबरोबरच विरोधी पक्षामधून उपनगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार का हे पाहणंही अतिशय महत्वाचं ठरणार आहे. नगराध्यक्ष पदाचा पदभार घेतल्यानंतर आता उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक कधी होणार याकडे फलटण शहरवासियांचं लक्ष लागून राहिले आहे. आमचे Namaste Phaltanचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी फलटण नगर परिषद फलटण.